Hello beautiful ladies, welcome back to my channel Anu with a trend. Friends, thumbnail, title किंवा मग पहिल्याच फोटोवरून तुम्हाला समजलं असेल की आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या सुंदर अशा गृहिणींसाठी आहे. कारण खरंच खूप सुंदर असतात, खूप छान असतात, पण नीटनेटके राहत नाहीत. त्यामुळे त्यांच्या कामाला किंवा त्यांच्या अस्तित्वाला लोक गृहीत धरतात. आपण कारण की चोवीस तास कामामध्ये असतो आणि अगदी गबाळे राहतो, त्यामुळे आपल्याकडे दुर्लक्षित केलं जाते. इंडियन हाऊसवाईफ घरासाठी खूप महत्त्वाची असते, पण लोक तिला तेवढं महत्त्व देत नाही. मग आपल्या स्वतःला महत्त्व आपणच द्यायचं असते, तरच लोक आपल्याला महत्त्व देतील. आपण दिवसभर किचनमध्ये काम करतो, घरात काम करतो आणि अगदी गबाळ्यासारखं राहतो. पण आपल्याला स्मार्ट वर्कसोबत स्मार्ट राहायला देखील पाहिजे. काही टिप्स देत आहेत, तर त्या नक्कीच तुम्ही फॉलो करा आणि स्मार्ट गृहिणी व्हा. सर्वात पहिली टिप्स आहेत गृहिणींसाठी, ती म्हणजे तुम्ही ज्या रोज ज्या साड्या नेसतात ना, अगदी डल कलर किंवा मडखाऊ साड्या म्हणतो आपण, की अगदी दिवसभरी खराब होऊ शकते म्हणून आपण कशीही साडी नेसतो, त्या साड्या अवॉइड करा आणि त्यावरचे जे ब्लाऊज आहेत ना त्यांना सिम्पल वेनं शिवण्यापेक्षा थोड्याशा ॲट्रॅक्टिव्ह वेने तुम्ही शिवून घ्या. तुमची साडी जरी सिम्पल असेल तरी ब्लाऊज थोड्याशा वेगळ्या नेकलाईनचं शिवा, वेगळ्या बाह्यांचं शिवा, थ्री फोर्थ अस्तीन शिवा किंवा मग स्लीवलेस तुम्ही अस्तीन शिवू शकतात, बोटनेक तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. जरी तुम्ही एखादी डल साडी नेसत असाल, सॉरी डल कलरमध्ये तुम्ही साडी नेसत असाल, तरी त्याचं ब्लाऊज जर ॲट्रॅक्टिव्ह असेल ना तर ती साडी देखील खूप छान तुमच्या अंगावर दिसेल आणि दिवसभर तुम्ही ते वेअरही करू शकतात. तर असे तुम्ही तुमच्या बाह्यांना फ्रिल लावून घेऊ शकतात आणि खूप सुंदर असे हे फ्रिल लावलेले ब्लाऊज दिसतात, जे घरामध्ये तुम्ही घालाल ना तर अगदी तुम्हाला कोणी म्हणणार नाही की तुम्ही हाऊसवाईफ हाऊसवाईफ आहात. थोडं स्मार्ट तुम्ही दिसायला हवेत म्हणून ब्लाऊजचे थोडेसे डिझाईन तुम्ही तुमचे चेंज करा. नेहमी नेहमीच्या साड्या आपण नेसत असतो, ज्या आपण घरात काढलेल्या असतात नेसायला, तर आठवड्यातून एक दोन वेळा ना थोड्याशा हेवीतल्या साड्या नेसून बघा, थोड्याशा डिझायनर साड्या नेसून बघा ज्या लाईटवेटमध्ये असतील किंवा थोड्याशा डिफरंट पद्धतीच्या साड्या म्हणजे कॉटन किंवा लिनेन किंवा अगदीच म्हणजे लाईट कलरमधल्या साड्यापेक्षा थोडं लेहरिया पॅटर्न किंवा बांधणी किंवा असे काहीतरी ॲट्रॅक्टिव्ह, एखाद दिवशी काठापदराची साडी जे तुम्हाला अगदी लाईटवेट असेल किंवा तुम्ही त्यावर दिवसभर राहू शकतात, अशी साडी तुम्ही नेसू शकतात. थोडी स्मार्ट त्या साडीमध्ये तुम्ही दिसू शकतात. तुम्हाला स्वतःला देखील त्या दिवशी खूप छान वाटेल. दिवसभर तुम्ही ते साडी नेसून खूप मस्त घरामध्ये काम करू शकता, तुम्हाला फ्रेशही वाटेल, मूडही खूप छान वाटेल. तर अशा काही तुम्ही जुन्या पद्धतीच्या ज्या साड्या वेअर करतात ना घरात, त्या थोड्या अवॉइड करा.
अगदीच म्हणजे त्या साड्या म्हणजे टाकून द्या मी तर म्हणेल. काहीतरी छान मार्केटमधून स्मार्ट ज्या सुंदर साड्या असतात, आता हल्ली खूप साड्या निघाल्या आहेत, तशा साड्या तुम्ही नेसायला सुरुवात करा. हेअरस्टाईलबद्दल थोडंसं बोलेल की सगळ्याच हाऊसवाईफ काय करतात, एक छान लांब सडक वेणी घालते, कारण की त्यांचे केस लांब असतातच नेहमीच. म्हणजे हाऊसवाईफ आपण बघितली आहे गृहिणी की ते अशा पद्धतीने वेणी घालतात, दिवसभर वेणीमध्ये राहतात. तर त्यांनी थोडंसं ना हेअरस्टाईलकडे सुद्धा लक्ष द्यावं. वेणी छान आहे, सुंदर दिसते आणि ती कम्फर्टेबल देखील आहेत, पण त्याऐवजी जर थोडंसं आपण वेगळी हेअरस्टाईल केली अधेमध्ये तर खूप छान वाटेल. तर अशी लूज वेणीपेक्षा हाफ केसांना तुम्ही क्लचर लावू शकतात आणि खालचे केस मोकळे सोडू शकतात. क्लचर ही छान असे डिझाईनचे तुम्ही वेअर करू शकतात किंवा मग तुम्ही थोडा मेसी बन तुम्ही बांधू शकतात. समोरून थोड्याशा बटा काढायच्यात, मागून छान असा मेसी तो बंद करायचा आणि खूप सुंदर वाटतो साड्यांवर देखील. थोडीशी हेअरस्टाईल आपली चेंज करायची, त्याच त्याच हेअरस्टाईलवरती आपल्यालासुद्धा आरशात बघायची इच्छा होत नाही, तर थोडीशी हेअरस्टाईल वगैरे चेंज करत राहायची. खूप छान, तर त्याच्याने तुमचा लुक चेंज होईल. तुम्ही थोडेसे केसांना ट्विस्ट करून घेऊ शकतात पुढून आणि मागून छान असा आंबाडा तुम्ही बांधू शकतात. तर त्याने तुम्हाला दिवसभर छानही वाटेल हेअरस्टाईल चेंज केल्यामुळे आणि आंबाडा घातल्यामुळे गरमही होणार नाही. साधा सिंपल आंबाडा जर तुम्ही घालत असाल त्याला वेगवेगळ्या हेअर एक्सेसरीजने तुम्ही डेकोर करा, खूप छान त्याला दिसायला पाहिजे. जसं क्रंचीस लावा किंवा खूप डिझायनर असे रबर बँड असतात किंवा क्लचर असतात, त्याने तुम्ही छान तुमचा जो बन आहे त्याला सुंदर तयार करा. किंवा मग तुम्ही तुम्ही हेअरकटसुद्धा वेगळा करू शकतात. तुम्ही अगदी शॉर्ट हेअर देखील ठेवू शकतात, ते देखील तुम्हाला स्मार्ट दाखवतील. तर थोडेसे आपले अधेमध्ये हेअरकटसुद्धा तुम्ही चेंज करायला पाहिजे. हेअरस्टाईलसोबत खूप छान तुम्ही लुक करायला पाहिजे.
नेक्स्ट.
सांगत आहेत की बघा, जेव्हा गृहिणी घराबाहेर पडते त्या घरातल्याच लुकमध्ये बाहेर पडते, तर कोणीही चार चौघांमध्ये अगदी ओळखून येईल की तुम्ही गृहिणी आहेत, कारण की तुम्ही स्मार्ट अजिबात दिसणार नाही. जसे घरामध्ये आहेत तसेच तुम्ही बाहेर दिसणार, तर कोणीही तुम्हाला ओळखून घेईल, कारण तुमचा तो सिम्पल लुक, सिम्पल वेणी आणि सिम्पल हँडबॅग, तर कोणीही तुम्हाला ओळखून घेऊ शकतं की तुम्ही वर्किंग वुमन नाही आहे किंवा तुम्ही स्मार्ट गृहिणी नाही आहात, तर तुम्ही एक हाऊसवाईफ म्हणून आहात, लगेचच ओळखेल. आणि जसं मी म्हटलं की गृहीत धरली जाते, तिला स्मार्ट समजलं जात नाही, तसंच तुम्हाला देखील असं अवॉइड करू शकतात. तर तुम्ही थोडंसं बाहेर जाताना तरी आपले केस थोडे मोकळे सोडून घ्यायचे. जी नेहमीची हँडबॅगपेक्षा वेगळी एखादी पर्स, हँड पर्स तुम्ही अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकतात. तुम्ही दिवसभर जरी पिनअप केलेली असेल साडी तर बाहेर जाताना पदराला मोकळं सोडून तुम्ही हातावर घेऊ शकतात किंवा मग तुम्ही अगदी व्यवस्थित पद्धतशीर त्या केसांना अर्धे तुम्ही क्लचरमध्ये लावून अर्धे मोकळे सोडून सुंदररित्या तयार होऊन जाऊ शकतात. अगदी तुम्हाला फार काही भडक मेकअप करण्याचं मी म्हणत नाही आहे, पण तुमचे केस थोडे मोकळे सोडले, छान व्यवस्थित साडी तुम्ही वेअर केली आणि हँडबॅग थोडी चेंज केली, थोडा आपला लुक थोडासा चेंज केला, भाजी घ्यायला जरी जात असाल किंवा किराणा घ्यायला जरी जात असाल तरी पण थोडंसं आपल्या लुकला चेंज करून गेलो, तीच साडी तीच तेच ब्लाऊज, ते पण हेअरस्टाईल थोडी चेंज केली किंवा हँडबॅग, हँडपर्स किंवा हातातले बँगल्स थोडंसं चेंज केलं ना की आपण थोडं स्मार्ट दिसू शकतो. मार्केटला जात असाल शॉपिंग करायला वगैरे तर तुम्ही त्याच लुकमध्ये जातात बऱ्याचदा, पण तो लुक न करतात बाहेर मार्केटमध्ये सुद्धा तुम्ही एक छान पद्धतशीर व्यवस्थित साडी तुम्ही कॉटनची वेअर करा, थोडंसं वेगळं ब्लाऊज, हातामध्ये घड्याळ किंवा छान कडे आणि केस थोडे मोकळे सोडून किंवा मग हाफ केसांना क्लचर लावून तुम्ही जाऊ शकतात. गॉगल लावू शकतात, गॉगल लावूनसुद्धा तुम्ही छान अशी शॉपिंग वगैरे करू शकतात दुपारी वगैरे जात असाल तर. तर असं थोडासा स्मार्टनेस आपल्यामध्ये आणला ना तर हाऊसवाईफ देखील अशी छान स्मार्ट दिसेल. तर थोडंसं चालण्यामध्ये आपला कॉन्फिडन्स आणा. अगदी पद्धतशीर दुकाना दुकानावाल्यासोबत तुम्ही बोलताना एक कॉन्फिडेंटली बोला, म्हणजे त्याला कळेल की तुम्ही फार हुशार आहेत, स्मार्ट आहेत. नंबर चार टिप्स मी तुम्हाला देणार आहे. जर तुम्ही ड्रेस वेअर करत असाल घरामध्ये तर त्यामध्ये सुद्धा थोडीशी तुम्ही वेगळ्या पद्धतीने तुम्ही ते ड्रेस वगैरे शिवा, थोडा वेगळ्या पद्धतीचे ड्रेस घालण्यात घालायला सुरुवात करा. त्याचे नेकलाईन तुम्ही चेंज करा, नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या नेकलाईनची तुम्ही कुर्तीज चॉईस करा किंवा मग ड्रेस वगैरे पूर्ण पंजाबी ड्रेस तुम्ही वेअर करत असाल तर थोडीशी त्याची नेकलाईन तुम्ही चेंज करा. दुपट्टा थोडा मल्टी कलर किंवा वेगळ्या पद्धतीचा घेऊ शकतात. त्याच त्याच नेकलाईन, सिम्पल नेकलाईनला थोडंसं आता वेगळं तुम्ही स्वरूप देऊ शकतात. तर त्याच्याने सुद्धा तुम्हाला तुम्ही जे ड्रेस वेअर करणार तो तुमच्यावरती खूप छान दिसेल आणि तुम्ही स्मार्ट दिसाल. व्ही नेकलाईन आता खूप ट्रेंडिंग आहे, तर व्ही नेकलाईन तुम्ही शिवू शकता तुमच्या कुर्तीची किंवा रेडीमेड जरी घ्यायचं असेल तर व्ही नेकलाईनचे ड्रेसेस तुम्ही घ्या, तशा पद्धतीचे कुर्ते घ्या किंवा कॉलरच्या तुम्ही घेऊ शकता, स्टँड कॉलर तुम्ही अशा पद्धतीची नेकलाईन तुम्ही चूज करू शकता तुमच्या कुर्तीमध्ये. थोडंसं छान बदलाव तुम्ही आणला ना तर स्वतःमध्ये देखील फार चेंजेस येईल. नेहमीच्या सिम्पल बाह्या ठेवण्यापेक्षा थोड्याशा पफच्या बाह्या तुम्ही घालू, पफच्या बाह्यांच्या कुर्त्या तुम्ही चॉईस करू शकतात. तर एकूण तुम्ही तुमच्या कुर्तीमध्ये, तुमच्या ड्रेसेसमध्ये थोडासा चेंजेस आणा. घरामध्ये सुद्धा तुम्ही छान स्मार्ट दिसाल. कोणी पाहुणे जरी आले ना तरी तुमचा तो गबाळा अवतार बघून त्याचाही मूड खराब होणार नाही आणि तुम्हालाही मी आवरलं नाही आहे त्याचं तुम्हाला वाईट वाटणार नाही. लास्ट टिप्स तुम्हाला मी देत आहे ते म्हणजे तुम्ही नेहमीचे ड्रेस जे वेअर करतात त्यापेक्षा थोडेसे वेगळे तुम्ही ड्रेस तुम्ही वेअर करा. छान असे स्लीवलेसमध्ये ड्रेसेस निघाले आहेत आता नवीन नवीन, तुम्ही त्या पद्धतीचे ड्रेस तुम्ही घरामध्ये वेअर करू शकतात. कुर्ता सेट आहेत, खूप कम्फर्टेबल असतात. प्लाझो कुर्ता सेट असतात, तुम्ही त्या पद्धतीचे ड्रेस वेअर करू शकतात. कोआर्ड सेट निघाले आहेत तर ते सुद्धा तुम्ही घरामध्ये वेअर करू शकता. चोवीस तास तुम्ही त्या ड्रेसेसमध्ये कामही करू शकतात घरामध्ये. ते कम्फर्टेबल देखील असतात, थोडेसे लूज असतात आणि स्लीवलेस देखील तुम्ही घालू शकतात जर तुम्हाला अलाउड असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर. किंवा असे मिडी ड्रेस जे निघाले आहेत ना ते देखील खूप कम्फर्टेबल असतात आपल्याला आणि यावरती तर तुम्ही दिवसभर काम करू शकता. त्या तुम्ही काही इमर्जन्सी तुम्हाला जर बाहेर जायचं असेल तर त्यावर तुम्ही बाहेरही जाऊ शकतात. तर असे काही मिडी ड्रेस आता न नवीन निघाले आहेत, त्या पद्धतीची तुम्ही चॉईस करू शकतात. घरामध्ये असे छान थोडेसे स्टायलिश तुम्ही ड्रेसेस घालू शकतात. तर फ्रेंड्स, ह्या होत्या काही टिप्स. तुम्हाला कशा वाटल्या? तुम्ही जर हाऊसवाईफ असाल, गृहिणी असाल तर असे थोडेसे स्टायलिश राहण्याचा प्रयत्न करा आणि स्मार्ट दिसा. कारण आपल्या वर्कला लोकं स्मार्ट समजत नाही तर मग आपल्याला देखील स्मार्ट समजत नाही. तर स्मार्ट वर्क आपण करतो घरामध्ये पण स्मार्ट राहत नाही. तर मग चला स्मार्ट वर्क करा आणि स्मार्ट राहा देखील. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.